महाराष्ट्रात मराठी भाषा बोलणं ही अनिवार्य आहे, हे साहजिक आहे मित्रांनो, ते कोणीही नाकारू शकत नाही. पण त्याबरोबर अन्य भाषासुद्धा आपल्याला येणं, अवगत असणं काय वाईट नाही आहे. मग संस्कृत ही अनिवार्य करणं गरजेचं आहे. जरी संस्कृत अनिवार्य झाली आणि त्या त्या राज्यातील मातृभाषा अनिवार्य झाली तर काय होईल? तिसरी भाषा तुम्ही कुठली निवडाल? म्हणजे या भारतातील तिसरी भाषा कुठली निवडाल? तुम्हाला तिसरी भाषा कुठली आवडेल? कुठल्या राज्यातील आवडेल? राष्ट्रभाषा एकच आहे, ती म्हणजे संस्कृत, आणि ती राष्ट्रभाषा अनिवार्य करणं गरजेची आहे. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पण असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, परत एकदा भाषेवरून वाद निर्माण झाला आहे आणि तो प्रचंड वाद आहे आणि तो वाद महाराष्ट्रात आहे. मराठी भाषा की हिंदी भाषा किंवा अन्य कोणतीही भाषा. मराठी भाषेला आता राजभाषा म्हणून त्याला मान्यता मिळाली आहे, ती राज्याची भाषा, आणि मराठी भाषा ही अनिवार्य आहे. महाराष्ट्रात मराठी भाषा बोलणं ही अनिवार्य आहे, हे साहजिक आहे मित्रांनो, ते कोणीही नाकारू शकत नाही. पण त्याबरोबर अन्य भाषासुद्धा आपल्याला येणं, अवगत असणं काय वाईट नाही आहे. आणि आपण इंग्रजी ही भाषा स्वीकारली आहे, ही तर परदेशी भाषा आहे, ही तर भारतीय भाषा नाही आहे, ती परदेशी भाषा आहे. मग त्या परदेशी भाषेला आपण स्वीकारलं आहे, मग त्याबरोबर हिंदी भाषेला आपण जर नाकारलं तर चालेल का? पण इथे प्रश्न काय उपस्थित होतो आहे की दोन भाषा सरकारने अगदी अनिवार्य केलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. दोन भाषा कोणत्या? तर मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा. आता तसं बघायला गेलं तर नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे त्या राज्याची जी मूळ भाषा आहे, मातृभाषा आहे, ती अनिवार्य आहे आणि त्या व्यतिरिक्त अन्य तुम्ही परदेशी भाषा घेऊ शकता, ना की फक्त इंग्रजी. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, याच्यात काय आहे, तर जी परदेशी भाषा आहे, जे विदेशी भाषा आहे ती कोणतीही घेऊ शकता, ना की फक्त इंग्रजी. आणि त्याबरोबर तिसरी भाषा म्हणून भारतीय कुठलीही भाषा तुम्ही निवडू शकता. मग ती भाषा गुजराती असेल किंवा तेलुगू असेल किंवा अन्य कुठलीही असेल, मग ती हिंदीसुद्धा असू शकते, ना की अमुकच एक भाषा. पण महाराष्ट्र सरकारने मराठी भाषा आणि हिंदी भाषा ही अनिवार्य केली होती आणि तिसरी भाषा म्हणजे परदेशी भाषा ती इंग्लिश. ती अनिवार्य केल्यामुळे राज ठाकरेंचा अगदी पारा चढला होता. आणि साहजिक आहे मित्रांनो, काय गरज आहे हिंदी भाषेला अनिवार्य करण्याची, काय गरज आहे? राज ठाकरेंनी जो मुद्दा उपस्थित केला तो योग्य आहे. मराठी भाषा ही अनिवार्य आहे आणि सर्वांना शिकायला हवी. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, जो इथे स्थायिक आहे त्या प्रत्येक व्यक्तीला ती भाषा शिकणं गरजेचं आहे. त्यासोबत इथे जे शालेय अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमामध्ये मराठी भाषा ही अनिवार्य असायलाच हवी, कारण हे महाराष्ट्र आहे, इथली मातृभाषा ही मराठी आहे, त्यामुळे मराठी भाषा ही अनिवार्य आहे हे आपण समजू शकतो. मग दुसरी भाषा कोणती, तर एखादी विदेशी भाषा, परदेशी भाषा, मग ते इंग्रजी असेल, जर्मन असेल, आणखीन रशियन असेल, कुठलीही भाषा, ना की फक्त इंग्रजी भाषा. मग आता तिसरी भाषा कोणती, तर तिसरी कोणतीही भारतीय भाषा. मग त्या भारतीय भाषेमध्ये संस्कृत असू शकतो. खरं म्हटलं तर संस्कृत ही भाषा मूळ भाषा आहे या देशाची, या राष्ट्राची, याला आपण देवभाषा म्हणतो. ही मूळ भाषा आहे. त्याच्या संस्कृतमधूनच ह्या सगळ्या भाषा निर्मित झालेल्या आहेत. मग सामान्य गावठी भाषा असो, बोलीभाषा असो किंवा एखाद्याची मातृभाषा असो, त्या सर्व भाषा, ह्या भाषा संस्कृतमधूनच जन्माला आलेल्या आहेत. संस्कृत ही जननी आहे. माझ्या मते पूर्ण भारतामध्ये संस्कृत ही अनिवार्य करणं गरजेचं आहे. कुठलीही एखादी भाषा कुठलीही आपण समजा पकडली, एका आता महाराष्ट्राची मातृभाषा मराठी भाषा आहे, त्याबरोबर अनिवार्य जी भाषा आहे ती संस्कृत असायला हवी, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? संस्कृत ही अनिवार्य आहे, कारण संस्कृतमधूनच जे आपले मूळ ग्रंथ आहेत, मूळ आपली जी धरोहर आहे, जे काय आपल्यामध्ये विज्ञान मांडण्यात आलेलं आहे, म्हणजे यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद हे मूळ ग्रंथ आहेत. त्या ग्रंथांमध्ये ग्रंथांची जी उत्पत्ती झाली आहे, जी लिखाण झालं आहे ते संस्कृतमध्ये आहे. मग त्याचं ट्रान्सलेशन झालं असेल, भाषांतर झालं असेल, पण मूळ जर ग्रंथ आपल्याला वाचायचा असेल तर तो संस्कृतमध्येच आहे. मग संस्कृत ही अनिवार्य करणं गरजेचं आहे. जरी संस्कृत अनिवार्य झाली आणि त्या त्या राज्यातील मातृभाषा अनिवार्य झाली तर काय होईल? संस्कृतमुळे जे आपली संस्कृती आहे, जे संस्कार आहेत, जे भारतीय भारतीय जो ज्ञानाचा ठेवा आहे तो उघड होईल. आणि मग तिसरी भाषा इंग्रजी व एखादी परदेशी भाषा, फ्रेंच असो, जर्मन असो, रशियन असो, जापनीज भाषा असो, कोणतीही भाषा असो, असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटते? मराठी भाषा आपण महाराष्ट्रातील अनिवार्य ठरवली आहे. तुम्हाला कुठली दुसरी परदेशी भाषा आवडते ही जरा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून आपण हा माझा व्हिडिओ पाहत आहे त्याची नोंद करावी. मित्रांनो, तिसरी भाषा तुम्ही कुठली निवडाल, म्हणजे या भारतातील तिसरी भाषा कुठली निवडाल? तुम्हाला तिसरी भाषा कुठली आवडेल, कुठल्या राज्यातील आवडेल, त्या राज्यातील कुठली ही काय म्हणतात त्याला मातृभाषा असेल ती मातृभाषा तुम्हाला आवडेल, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, तसं बघायला गेला तर बोलीभाषा आणि मातृभाषा याच्यात एक फरक आहे, खूप अंतर आहे. आता बघा, आमची बोलीभाषा जी आहे ती मालवणी आहे, मालवणमधील, सिंधुदुर्गामधील, पण मूळ भाषा आमची मातृभाषा आहे मराठी आहे. तशीच प्रत्येक राज्यातील बोलीभाषा आणि मूळ मातृभाषा वेगळी असू शकते. तर आपापल्या राज्यातील कुठली कुठली भाषा आहे किंवा तुम्हाला कुठली भाषा अवगत आहे, मूळ भाषा आणि मातृभाषा, बोलीभाषा, मूळ भाषा नाही, बोलीभाषा आणि मातृभाषा कोणती आहे, जर तुम्हाला अवगत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये ती मांडावी. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, राज ठाकरेंनी जो प्रश्न उपस्थित केला तो योग्य आहे का? मराठी भाषाला राज्य दर्जा मिळालेला आहे, ती राज्याची भाषा आहे आणि ती अनिवार्य आहे, त्याचा कोणालाही दुमत नाही आहे. मग दुसऱ्या ज्या भाषा आहेत, मग ती परदेशी असो, विदेशी असो किंवा अन्य भारतातील कुठल्याही राज्याची राज्यभाषा असो, तुम्हाला काय वाटते? ह्या दोन्ही भाषा अनिवार्य करू नये, कुठली विदेशी आणि राज्यातील अन्य राज्यातील, देशातील अन्य राज्यातील कुठलीही मातृभाषा, असं माझं मत आहे. आणि त्याबरोबर एक अनिवार्य करण्यासारखी पुऱ्या देशभरात जी भाषा आहे ती संस्कृत भाषा आहे. तुम्हाला काय वाटते, ही संस्कृत भाषा अनिवार्य करावी का? आणि जर ती अनिवार्य केली तर आपल्याला संस्कार आणि संस्कृती आपल्यासमोर उघडी होईल, मोकळी होईल आणि मोकळा श्वास घेईल. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे. तुमचा विचार काय आहे?
तुमची समजूत काय आहे? तुम्ही कुठल्या भाषेतून आपलं शिक्षण पूर्ण केलं हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही कुठल्या माध्यमातून तुम्ही पदवीधर झालात, म्हणजे शालेय जीवन, प्राथमिक जीवन, माध्यमिक जीवन आणि उच्च माध्यमिक जीवन हे तुम्ही कुठल्या कुठल्या भाषेतून शिकलात याचीही नोंद करावी. म्हणजे प्रायमरीला तुम्ही असताना कुठली भाषा घेतली होती आणि नंतर म्हणजे कुठलं माध्यम निवडलं होतं, आणि ह्या तिन्ही टप्प्यात प्रायमरी, सेकंडरी आणि हायस्कूलनंतर जे तुम्ही महाविद्यालयात शिकलात जाऊन ते कुठल्या महाविद्यालयात शिकलात त्याचीही नोंद करावी. कुठल्या हायस्कूलमध्ये तुम्ही, कुठल्या शाळेमध्ये, कुठल्या पाठशाळेमध्ये तुम्ही शिकलात हे कमेंट बॉक्समध्ये मांडावं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? माझं मत मी मांडलेलं आहे. माझं मत काय आहे तर त्या राज्याची मातृभाषा ही अनिवार्य असावी. दुसरी या ज्या देशासाठी जी महत्त्वाची आहे ती भाषा म्हणजे संस्कृत भाषा, ही सुद्धा अनिवार्य असावी. आणि मग तिसरी किंवा चौथी भाषा, मग विदेशी घ्या किंवा भारतातील कोणतीही भाषा घ्या. आणि इंग्रजीमुळे काय अडलं आहे असं तरी अजूनपर्यंत मला काय दिसून आलेलं नाही माझ्या वयाच्या ह्या टप्प्यापर्यंत तरी इंग्रजीमुळे माझं तरी काय अडलेलं नाही आहे. तुमचं अडलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याची नोंद करावी. आता परदेशात जाऊन आपले पंतप्रधान हिंदीमध्ये भाषण करतायत, मग तिथे इंग्रजीमुळे अडलेलं नाही आहे. आणि हिंदी ही ह्या देशाची राष्ट्रभाषा नाही आहे, ही गोष्ट अगदी तुम्ही अगदी गाठीला बांधा. राष्ट्रभाषा एकच आहे, ती म्हणजे संस्कृत, आणि ती राष्ट्रभाषा अनिवार्य करणं गरजेची आहे. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पण असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.